वरिष्ठ पोलीस अधिकारी व पोलीस निरीक्षकावर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हे दाखल करा. ॲट्रॉसिटी आणि लोकसेवक कायदा अवज्ञा अंतर्गत सोलापूरचे सहाय्यक पोलीस आयुक्त, पोलीस उपायुक्त व वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्यावर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करा. या मागणीसाठी राजू फिरंगे कुटुंबियांचा जिल्हाधिकारी कार्यालय पूनम गेट येथे चक्री उपोषण करण्यात येत आहे. याबाबत अधिक माहिती देताना राजू फिरंगे काय म्हणाले ते पहा.
गेल्या माझ्या जन्मापासून माझं राहतं घर हे दुसरं लोक आमचं आहे, आमची जागा आहे म्हणून आमच्या कुटुंबावरती हल्ला करून आमची जागा बळकवण्याचा प्रयत्न करत आहे. तसेच आमच्यावरती जातीवाचक शिवीगाळ करून, मारहाण करून आम्हाला आमच्या घराचं वासे पत्रे तोडून आम्हाला लय अत्याचार केले. तर सदर घटनेची सलगरवस्ती पोलीस स्टेशनचे साहेब लोक दखलच घेईना. तर आपले माननीय वरिष्ठ निरीक्षक सलगरवस्ती पोलीस स्टेशनचे, त्यांनी वरच्या त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची सुद्धा दिशाभूल केलेली आहे, त्यांनाही कारवाई करू देत नाही आहेत. तर ज्या अर्थी त्यांच्या संबंधित लोकांवरती जे आमच्यावरती अन्याय केले ते लोक आहेत ना, त्यांच्यावरती ॲट्रॉसिटी अंतर्गत आम्ही मागासवर्गीय जातीचे असल्यामुळं त्यांच्यावरती ॲट्रॉसिटी अंतर्गत जे गुन्हे दाखल व्हायला पाहिजे होते तसं गुन्हे दाखल झाले नाही. महिलांना मारहाण केले, महिलांची छेड बी काढली, असल्या सगळ्या गोष्टीचं गंभीर स्वरूपाचे गुन्हे हे दाखलच झाले नाही. तरी माननीय आयुक्त साहेबांनी याची विचारणा करून आम्हाला न्याय मिळवून द्यावा, हीच आमची विनंती आहे.
फिरंगीची बहीण आहे मी, राजू फिरंगीची बहीण आहे. मी राहायला शेजारीच आहे. आम्ही घरी सगळे महिलाच राहतोय. महिला होतो. सकाळी 12च्या सुमारास आहे ना, 10-12 पोरं येऊन आहे ना, सगळं वासे पत्रे सगळे उपसून आम्हा बाया लोकांना मारहाण केलं आणि लेकरा बाळांना सुद्धा मार लागलेला आहे. अंगावरचे कपडे सुद्धा आमचे फाटलेले. त्या अवस्थेत आम्ही चौकीमध्ये गेलं तरी पोलिसांनी त्या लोकांवर काही गुन्हा दाखल केलेला नाहीये.
मग तुमची मागणी काय आता?
आमची मागणी काय आहे, आता जे मारहाण केलेत आम्हाला, स्त्रियांवर मारले ती, कपडे फाडलेत, आमचं घर सगळं पाडापाडी केले, वाशे उपसले ती, पत्रे उपसले ती, सगळं शेड सगळं आम्हाला मारले ती, मग त्या लोकांवर गुन्हाच दाखल करत नाही.